नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज काहीतरी नवीन जाणून घ्यायला नक्की आवडत असेल किंवा fact किंवा रोचक तथ्य वाचायला जर तुम्हाला खूप आवडत असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा मराठी आश्चर्यकारक fact म्हणजेच रोचक तथ्य जाणून घेणार आहोत. तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. Fact नंबर वन, इंडोनेशिया या देशातील शाळांमध्ये एक विशेष परंपरा आहे. यामध्ये सर्व शाळकरी मुलांच्या आईंना एक दिवस शाळेत आमंत्रित करतात आणि त्यांची मुले आईचे पाय धुतात. आईचे चरणी आईचे चरणीच आपले स्वर्ग आहे ही भावना आणि संस्कार मुलांच्या मनात रुजवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. Fact नंबर टू, अमेरिकेच्या हवाई या भागातील हवाईयन संस्कृतीनुसार ज्या महिला त्यांच्या डाव्या कानात फूल अडकवतात त्या विवाहित असतात व ज्या उजव्या कानात फूल अडकवतात त्या अविवाहित असतात. Fact नंबर थ्री, एका अभ्यासातून असे लक्षात आले आहे की घराबाहेर चपला काढणे ही भारतीयांची कन्सेप्ट खूपच फायदेशीर आहे, कारण चपलामध्ये टॉयलेट सीटपेक्षा जास्त बॅक्टेरिया असतात. त्यातील शहाण्णव टक्के बॅक्टेरिया तर फेशियल बॅक्टेरिया असतात, ज्यांच्यामुळे वेगवेगळे आजार उद्भवतात. Fact नंबर फोर, अपयशाला कंटाळून एलोन मस्कने टेस्ला कंपनी विकण्यासाठी ॲपलचे सी ई ओ टिम कुक यांच्याशी संपर्क केला होता, पण त्यांनी मीटिंग करायला नकार दिला. आज टेस्लाचं मार्केट कॅपिटल आठशे अब्ज डॉलर्सहून अधिक आहे, तर एलोन मस्क जगातील दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. Fact नंबर फाईव्ह, सत्तर टक्के लोकांना जुनी गाणी ऐकायला आवडतात, कारण ते त्यांच्या आठवणींशी जोडलेले असतात. Fact नंबर सिक्स, एक मादी ऑक्टोपस एका वेळेस छप्पन हजार हजार अंडी घालते. ही अंडी परिपक्व होईपर्यंत ऑक्टोपस सहा महिने त्यांचे रक्षण करतो. जन्माच्या वेळेस ऑक्टोपसची पिल्ले तांदळाच्या एका दाण्याच्या आकाराची असतात. Fact नंबर सेवन, आपण आपल्या दैनंदिन जीवनात जी पी एस प्रणालीचा वापर कधीतरी करत असतो. ही सेवा आपल्याला अगदी मोफत मिळते, परंतु ही सेवा ऑपरेट करण्याचा एका दिवसाचा खर्च दोन मिलियन डॉलर्स इतका आहे. हा खर्च अमेरिकेच्या टॅक्स रेव्हेन्यूमधून दिला जातो. ही सेवा देण्यासाठी पृथ्वीच्या कक्षेत चोवीस सॅटेलाइट कार्यरत आहेत. Fact नंबर एट, आळंदीतील अविनाश बोरदिया यांच्या रुबाब या सलूनमध्ये चक्क ऐंशी ग्रॅम सोन्याच्या वस्त्र्याने ग्राहकांची दाढी केल्या जाते. या वस्त्राची किंमत चार लाख रुपये असून प्रत्येक दाढीसाठी केवळ शंभर रुपये शुल्क आकारले जाते. Fact number nine, R H null हा जगातील सर्वात दुर्लभ रक्तगट आहे. हा रक्तगट को कोट्यवधींपैकी एखाद्या व्यक्तीमध्ये आढळतो. या रक्तगटाला गोल्डन रक्तगट असे देखील म्हणतात. जग जगाला या रक्तगटाची ओळख झाल्यापासून ते आतापर्यंत या रक्तगटाच्या केवळ पन्नास व्यक्तीच समोर आल्या आहेत. Fact नंबर टेन, इंद्रधनुष्य ही निसर्गाची खूपच मनमोहक कलाकृती आहे, परंतु इंद्रधनुष्याचे फोटो टिपण्या अगोदरच तो गायब होतो. परंतु चीनी तैवानच्या यंगमिंगशान प्रांतात तीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी झालेला इंद्रधनुष्य तब्बल आठ तास अठ्ठावन्न मिनिटे इतका वेळ तग धरून राहिला होता. याच्या नावे जगातील सर्वात जास्त वेळ टिकणारा इंद्रधनुष्य हा विक्रम नोंदवण्यात आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.